आंबोळीचा रंग बघा किती सुंदर रंग आंबोळीला आलेला आहे आणि सगळ्याच आंबोळ्या बघा छान मस्त अशा शिजल्या गेलेल्या आहेत बघा. आणि दोन्ही बाजूने बघा किती सुंदर जाळी बघा किती मस्त आलेली आहे. दोन्ही बाजूनी अगदी पोरस दिसते तुम्हाला, असं लांबून दिसलं तरी बघा अशी मस्त जाळी येते आपल्या आंबोळीला. तेवढ्याच सॉफ्ट आणि मऊ बघा, अगदी ह्या अशाच राहतात. तुम्ही 2-3 दिवस जरी ठेवल्या ना तर ह्या अशाच राहतात आणि तुम्ही हे 2 ते 3 दिवस अगदी चांगल्या राहतात. कुठे प्रवासाला ट्रेनमध्ये वगैरे खायसाठी नेऊ शकता आणि अगदी पटापट तयार होते, एकदम सॉफ्ट अशी आंबोळ्या तयार होतात. आणि इथे आपली ही फ्रेश मस्त नारळाची चटणी आणि ह्या आंबोळ्या बघा काय टेम्पटिंग दिसत आहे ना, वाव. परफेक्ट रंग, परफेक्ट जाळी आणि परफेक्ट टेस्ट या आंबोळ्याची येते. सो व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि ह्या आंबोळ्या ज्या आहे ना ते आपण तयार करून घेतलेल्या चटणीसोबत अगदी सुपर आणि डेलिशियस लागतात. बघा किती छान आपली चटणी पण याच्यासोबत कोट होते आहे, मस्त. टेस्ट करूया. अगदी माउथ वॉटरिंग, तोंडात टाकल्याबरोबर ती विरघळत आहेत आपल्या आंबोळ्या, इतक्या सुपर झालेल्या आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण कोकणातला स्पेशल असा पदार्थ आंबोळी बनवतोय आणि त्यासोबत खायला चटणी बनवतोय. अगदी झटपट होणारी ही नाश्त्याची रेसिपी आहे, पटकन तयार होते आणि अगदी हेल्दी हा प्रकार आहे. आणि ही जी आंबोळी जी आहे ना ते एकदम मऊ, लुसलुशीत आणि छान जाळीदार तयार होते ही आंबोळी. तर त्यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि आपण रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या. चला पटकन रेसिपी बघूया. आंबोळी बनवण्यासाठी मी या ग्लासाने 4 ग्लास तांदूळ घेऊन घेते. तुम्हाला जर कमी प्रमाणात आंबोळी बनवायची असेल ना तर तुम्ही वाटीनी पण हे माप घेऊ शकता. तांदूळाला स्वच्छ साफ करून घ्यायचं आणि हे चौथा ग्लास. तर यासाठी कुठलेही जाडे भरडे तांदूळ असतात ना त्याचा वापर करायचा. तुम्ही बघू शकता हे माझे तांदूळ असे जाडसरच आहे. कंट्रोलचे पण तुम्ही तांदूळ वापरू शकता, फक्त जुना तांदूळ घ्यायचा हे एक लक्षात ठेवायचं. त्यानंतर त्याच ग्लासाने 1 वाटी जी आहे ही साफवाली उडदाची डाळ आहे, डाळीला पण स्वच्छ करून घ्यायचं. त्यानंतर या उडदाच्या डाळीमध्ये मी 1 टेबलस्पून मेथी दाणे टाकून घेते. तुम्ही जर पोहे खायच्या चमच्याने घेत असाल ना तर 2 चमचे टाकून घ्या. आणि काही जण जे आहे ना तर याचं प्रमाण 3:1 पण घेतात, पण 4:1 प्रमाण घेऊनही आंबोळ्या खूप छान होतात, अगदी जाळीदार. आता या दोन्ही याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ.
कारण आपल्याला हे डाळ आणि तांदूळ दोन्ही पण धुवून घ्यायचे आहे. तर धुतानी पण आपल्याला छान हे घासून घासून धुवायचे, असं वरवर नाही धुवायचं. तांदूळ पण याप्रमाणे घासून धुवून घ्यायचे 2 ते 3 पाण्याने आणि त्याचप्रमाणे मी डाळ पण धुवून घेणार आहे. आणि हे पाणी जे आहे ना ते तुम्ही झाडांना घाला. एक डाळ तांदूळ धुतलेलं पाणी आहे ना झाडांसाठी एक टॉनिकचं काम करते. तुम्ही प्रयोग करून बघा, तुमच्याकडे जर फुलं येणारी झाडं असेल त्या झाडाला तुम्ही हे सगळं पाणी टाकून बघा. इथे आपले डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे. आपण आता त्याच्यामध्ये वरपर्यंत पाणी घालून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 तासासाठी हे भिजत घालून ठेवायचे आहे. इथे डाळ आणि तांदूळ भिजत घालून 5 तास झालेले आहे. तर आणि हे बघा आपले तांदूळ जे आहे ते छान मुरले गेलेले आहे, पटकन असे चुरा होतात बघा. आणि डाळ पण छान मुरल्या गेली आहे, दाबले की पटकन इझिली तुटत आहेत. आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण डाळ जी आहे ती बारीक करून घेऊ. तर खूप जास्त असेल ना तर 2 बॅचमध्ये करायचं, एकदम जास्त पण भरून नाही घ्यायचं. पॉट जे आहे ते नेहमी अर्ध भरायचं, म्हणजे काय होतं डाळ चांगली बारीक होते आणि व्यवस्थित होते, पटकन होते. आणि याच्यामधलंच मी अगदी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आपण ज्याच्यामध्ये डाळ भिजत घातली होती ना त्या डाळीचं पाणी पहिल्यांदा थोडंसं घालायचं, खूप जास्त सुरुवातीला घालायचं नाही, मग वाटलं तर तेच पाणी घालायचं. आता आपण याला बारीक करून घेऊ. बघूया इथे आपण डाळ चेक करू. तर इथे आपल्याला डाळ जी आहे ना ती एकदम अगदी लोण्यासारखी सॉफ्ट झाली पाहिजे अशी वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान मस्त अशी सॉफ्ट ही डाळ झालेली आहे. आणि एक अजून लक्षात ठेवायचं, आपण याच्यामध्ये जे डाळ बारीक करताना पाणी वापरलं ना तर ज्यात डाळ भिजत घातली होती ना तेच पाणी आपण इथे वापरलेलं आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरी पण बॅच काढून घेऊ. तर आता हे सारण आपण याच्यामध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता कसं छान मस्त स्मूथ एकदम हे सारण झालेलं आहे. आणि आपण ते पाणी का वापरलं ना, कारण त्याच्यामध्ये मेथी घातलेली आपण आणि डाळी. तर मेथी आणि डाळ या दोन्ही गोष्टी काय आहे ना फर्मेंटेशनचं काम करते. म्हणजे फर्मेंटेशनची प्रोसेस जी आहे ना ती फास्ट होते आणि चांगल्या पद्धतीने फर्मेंट होतात हे. आणि इथे आपली दुसरी पण बॅच वाटून झालेली आहे. तर हे वाटताना काय करायचं ना, मध्ये मध्ये चेक करायचं, पाण्याची गरज वाटली तर तेच पाणी घालायचं, त्याच्यामध्ये दुसरं पाणी घालायचं नाही. ते पाणी जोपर्यंत संपत नाही ना तोपर्यंत त्याच पाण्याचा वापर करायचा. आता त्याच पॉटमध्ये आपण हे तांदूळ काढून घेऊया. तर तांदूळ पण तसे खूप जास्त भरायचे नाही याच्यामध्ये, नाही तर व्यवस्थित ते वाटले जात नाही. आणि इथे ना आपले डाळ आणि तांदूळच व्यवस्थित वाटल्या गेले पाहिजे. ते व्यवस्थित वाटल्या गेले की आपल्या आंबोळीचं टेक्स्चर जे आहे ते अगदी सुपर येतं. आता आपण तांदूळ पण बारीक करून घेऊया. तांदूळ बारीक करून झालेले आहे, आपण चेक करून बघूया.
तर बघा आपले हे तांदूळ जे आहे ना असे रवाळ वाटले पाहिजे, म्हणजे थोडंसं फिलिंग जे आहे ना तो अगदी आपला बारीक रवा कसा असतो झिरो साईजचा किंवा चिरोटी रवा, त्याचं फिलिंग कसं असतं ना तसं याला यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे. म्हणजे आता या तांदूळाच्या बॅटरला आपण या डाळीच्या बॅटरमध्ये टाकून देऊया आणि बाकीचे राहिलेलेही तांदूळ मी याचप्रमाणे आता बारीक करून घेते. इथे खूप पाणी टाकायचं नाही आहे, खूप पातळ व्हायला नको, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते थोडं थोडं घालायचं आणि आपल्याला वाटता येईल तेवढंच पाणी घालायचं. आता आपल्याला याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हटलं तरी चालते की ज्याच्यामुळे आपली आंबोळी जी आहे ते छान मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी बनते आणि खूप त्याला छान असे जाळी येते. तर त्यासाठी हा भात आहे मी घेतलेला. शिळा भात असेल ना तर त्याला फर्मेंट होण्यासाठी जे मायक्रो ऑर्गॅनिझम असते ना तर ते जास्त ॲक्टिव्ह असतात आणि वर्क पटकन होते, म्हणून शिळा भात घ्यायचा. तर जवळपास आपली छोटी वाटी असते ना त्या वाटीने ही 1.5 वाटी वगैरे भात असेल. आपण आता हा भात जो आहे मी याच्यामध्ये टाकून देते. तुमचे जर तांदूळ कमी असेल ना तर पहिल्याच बॅचमध्ये तुम्ही वाटून घेऊ शकता. आता माझ्याकडे मला 4 बॅचमध्ये वाटून घेणार आहे म्हणून मी हे दुसऱ्या बॅचमध्ये टाकून घेतले. सपोज तुमच्याकडे भात नसेल तर अशा वेळेस काय करायचं ना, जे पोहे असतात ना पोहे घ्यायचे, पहिल्यांदा पोह्याला धुवून घ्यायचं, मग त्याला 10 ते 15 मिनिट भिजत घालायचे आणि मग ते तांदूळासोबत वाटून घ्यायचे. ज्यात तांदूळ भिजत घातले होते ना तेच पाणी मी याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे तांदूळ आपण ज्याच्यामध्ये भिजू घातलेले ते पाणी वापरायचं. पहिल्यांदा तर डाळीचं वापरून घ्यायचं आणि डाळीचं संपलं की मग ते आपण ज्यात तांदूळ भिजत घातले ते पाणी घ्यायचं. तर याला पण आपण बारीक करून घेऊया. दुसरी बॅच पण आपली बारीक करून झालेली आहे. आता राहिलेल्या 2 बॅचेस पण मी याच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. आणि इथे आपले तांदूळही बारीक करून झालेले आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही हे हाताच्या साहाय्याने मिक्स करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने पण. आता हे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण कन्सिस्टन्सी पाहूया, चमच्याने चेक करून बघूया. वाटलं तर मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालू शकतो, कारण आपण जेव्हा तव्यावरती टाकतो ना तर ते सहज पडायला पाहिजे एकसारखं. बघू शकता हे जे मिश्रण आहे असं कंटिन्यू पडायला पाहिजे, असं थांबायला नको. अगदी थोडं पाणी घालून घेते, जास्त नाही. 1 आणि 2, बस 2च चमचे टाकते. आता आपण परत हे मी मिक्स करून घेते. इझिली आपलं जे आहे चमच्यातून सुटत आहे, म्हणजे आपली ही प्रॉपर कन्सिस्टन्सी आहे. आता याला मी हाताच्या साहाय्याने असं एकाच डायरेक्शननी फिरवायचं आणि अशा पद्धतीने थोडा वेळ आपण फेटून घेऊ. म्हणजे जवळपास 5 ते 6 मिनिट याला फेटून घेऊ. म्हणजे काय होते, हे पटकन फर्मेंट होते आणि आपल्या याला छान स्पॉन्ज येतो. आणि हे काय आहे ना, हे फर्मेंटेशनची प्रोसेस जी आहे ते ऋतुमानानुसार वेगवेगळी चेंज होत जाते. जसं उन्हाळा असेल ना तर पटकन फर्मेंट होऊन जातं आणि चांगलं फर्मेंट होतं. तेच थंडी असेल, हिवाळा असेल तर थोडं फर्मेंटेशनसाठी वेळ लागतो. अशा वेळेस काय करायचं की आपलं हे मिश्रण जे आहे ते अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे अगदी उबदार जागा असते ना थोडीशी, आपल्या घरातला कुठला कोपरा वगैरे तिथे ठेवायचं. तेही शक्य नसेल तर काय करायचं की आपल्याकडे जुने टॉवेल्स असतात किंवा अशा चादरी असतात जुन्या चांगल्या स्वच्छ, तर त्याच्यावरती ते असं झाकून ठेवायचं, पूर्णपणे त्याला रॅप करून घ्यायचं. म्हणजे काय होईल, त्याला एक तर उबदारपणा लागेल आणि थंडावा जो आहे त्याला लागणार नाही, त्याच्यामुळे ते लवकर फर्मेंट होऊन जाईल. माझं मिश्रण जे आहे ते जास्त आहे, त्याच्यामुळे मला हे दुसऱ्या भांड्यात काढावं लागेल, पण मी फेटून घेतल्यानंतर काढते. एकाच डायरेक्शननी फिरवायचं, डायरेक्शन चेंज नाही करायची. इथे 7 मिनिट झालेले आहे फेटून, पण मी अजून थोडा वेळ परत फेटून घेते, म्हणजे जवळपास 10 मिनिट मी याला फेटून घेते. म्हणजे आता हिवाळा आहे ना, त्याच्यामुळे हे फर्मेंट व्यवस्थित व्हायला पाहिजे, म्हणून थोडा जास्त वेळ फेटून घेते. 10 मिनिट झालेले आहे आणि बघा हलके हलके जे आहे त्याच्यावरती बबल्स पण असे दिसतात आपल्याला. बसल्यानंतर खाली पडायला नको म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, अर्ध ठेवते त्याच्यामध्ये आणि बाकीचं या भांड्यामध्ये काढते. तुम्ही बघू शकता मी या 2 भांड्यामध्ये हे सारण काढून घेतलेलं. आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि चांगलं टाईटवालं झाकण ठेवायचं, असं त्याला थोडंसं उखड वगैरे झाकण असेल ना तसं ठेवू नका. जमल्यास त्याच्यावर एखादं असं जड वस्तू ठेवून द्या. आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स आहे ना ते आपल्याला याचं फर्मेंटेशन चांगलं होण्यासाठी हेल्प करतात. तर हे काय करते ना मी आता, म्हणजे माझ्याकडे आहे उबदार जागा, मी हे तिथे ठेवते, नसेल तर मी तुम्हाला सांगितलं आहे आपल्याला आता असं हे ओव्हरनाईट ठेवून द्यावं लागते. दुसऱ्या दिवशी आपण आता त्याला चेक करू. आणि आपण आता आपलं सारण चेक करूया. इथे या सारणाला ना जवळपास 12 तास झालेले या सारणाला, आणि बघू शकता मस्त फर्मेंट झालेलं आहे. अगदी सुरुवातीला आपण जेव्हा ठेवलं होतं तेव्हा अर्धाच हे होतं आणि आता बघा पूर्ण पाहून आलेलं आहे. म्हणजे अर्ध्याला थोडंसं कमी होतं, पण आता जे कुकर आहे तो पाहून भरलेला आहे. आणि बरं झालं मी दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेतलं, नाही तर ते खाली गेलं असतं. आणि खूप ओव्हर पण फर्मेंट नाही होऊ द्यायचं. बघू शकता तुम्ही किती सुंदर जाळी आलेली आहे बघा, फर्मेंटेशन किती छान झालेलं आहे बघा. खूप जास्त ओव्हर फर्मेंट झालं ना तर त्याचा पण एक वास येतो आणि टेस्ट पण त्याची बिघडते बघा. येस, किती सुंदर झालेलं आहे बघा, मस्त फर्मेंट झालेलं आहे आपलं. आणि खरं तर ना हे 10 तासातच फर्मेंट झालं होतं माझं, पण काय मला शूट करायला थोडासा वेळ गेला याच्यामध्ये, कारण ना मला एक अर्जंट नाश्ता तयार करून द्यायचा होता. त्याच्या हे बघा जे गंजामध्ये ठेवलं होतं ना ते पण बघा मस्त फर्मेंट झालं आहे. मी जे आहे ना ते अवनमध्ये ठेवलं होतं, म्हणजे तुम्ही बघू शकता हे पण मस्त फर्मेंट झालेलं आहे. दोन्हीही बॅटर आपले अगदी फर्मेंट झालेले आहे. हे बघा चला आता आंबोळ्या करायला घेऊया. तर त्या आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. तर 1 चमचा छोटा आणि हा अर्धा चमचा, तर चवीनुसार घाला किंवा तुमचं सारण जेवढं असेल ना त्यानुसार मीठ घालायचं. खूप आपण फिरवून घेऊ. तर हे एकाच डायरेक्शननी फिरवायचं असं, म्हणजे आपलं मीठ जे आहे ते त्याच्यामध्ये विरघळायला पाहिजे. आता अगदी 1-2 मिनिट आपण हे राहू देऊ असंच. तो नारळाची चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी एक पूर्ण नारळ घेतलेला आहे, ओला नारळ, त्याच्यात छोटे असे काप करून घेतले. एक छोटावाला कांदा घेऊन घेतला आणि ह्या 3 लसणाच्या पाकळ्या आहे, 4 हिरव्या मिरच्या आहेत, थोड्या तिखटवाल्या आहे, मी त्याचे कट करून घेतलेले. कोथिंबीर इथे थोडी जास्त घालायची, बघू शकता मूठभर मी घेतलेली कोथिंबीर, तुम्ही अजूनही थोडी घेऊ शकता जास्त, तर माझ्याकडे तेवढीच होती म्हणून मी ती सगळी टाकून घेतलेली. स्वच्छ साफ करून घ्यायची आणि धुवून घ्यायची. छोटा 1 चमचा मीठ आहे, थोडं कट मारून घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे लिंबूचा रस टाकून घेऊ. नारळ फोडल्यानंतर नारळातूनच निघालेलं पाणी आहे ते मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि हे अर्धा कप जे आहे ना ते साधं पाणी आहे ते मी टाकून घेतलं. खूप जास्त घालायचं नाही सुरुवातीला, अर्धाच कप मी टाकून घेतलं. आता याला आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी असं वाटलं तुम्हाला तर मध्ये मध्ये मी पाणी टाकणार आहे. बघायचं, परत मिक्स करायचं आणि छान अशी फाईन पेस्ट करून घेऊ. बघूया उघडून. इथे मी थोडं ना थंड पाणी टाकून घेतलं होतं, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं आणि ते पाणी मी टाकून घेतलं, त्याच्यामुळे रंग छान येतो. आणि तुम्ही बघू शकता आपल्या चटणीला मस्त रंग आलेला आहे, अगदी परफेक्ट हे टेक्स्चर आहे. आणि इथे मी जवळपास 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे चटणी तयार करताना. आणि इथे आपली ही फ्रेश मस्त नारळाची चटणी पण अगदी तयार आहे. वाव. इथे आपला तवा जो आहे तो गरम झालेला आहे, त्याच्यावरती तूप टाकून घेतलेलं. तुपामध्ये मी करते आहे, तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. आणि हे सगळीकडे सुरुवातीला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. इथे मी मक्याचं साल असते ना ते वापरलेले आहे स्प्रेड करायला. हा कोकणी पदार्थ आहे, त्याच्यामुळे तिथे जे केळे असतात ना, केळीचे पानं, त्याचा जो दांडा असतो त्याला थोडंसं असं प्रेस करून ते वापरले जाते, किंवा तुम्ही इथे कांद्याचा पण वापर करू शकता. आता इथे सगळीकडे स्प्रेड झालेला आहे. तवा आपला चांगला गरम झाला की जेव्हा आपण आंबोळी टाकतो ना तेव्हा गॅसची फ्लेम अगदी मीडियमवरती करायची. अगदी सेंटरमध्ये सारण घालून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढी मोठी तुम्ही करू शकता. मी इथे 2 चमचे सारण घालून घेतलं. थोडंसं हलकंसं फक्त याला स्प्रेड करून घ्यायचं, खूप जास्त नाही, कारण आंबोळी जी आहे ती जाडसरच असते. तुम्ही बघू शकता आंबोळीला जे ते छान जाळी आलेली आहे, काही छोटी काही मोठी आणि अगदी बारीक बारीक अशी येते. असं काही नाही आहे की एकसारखीच तुमची जाळी आली पाहिजे, असं अजिबात नाही, पण हे तशी मऊ आणि सॉफ्ट एकदम आंबोळी तयार होते.
या बाजूनी पण थोडंसं मी तूप घालून घेते. तूप घातल्यामुळे काय होतं ना, ती अशी नुसती पण खायला खूप चांगली लागते तुपातली आंबोळी. दुसऱ्या बाजूनी पलटी मारून घेऊया. तर सुंदर रंग आलेला आहे. आता या बाजूनी पण तिला आपण होऊ देऊ. दुसऱ्या बाजूने अगदी पटकन होऊन जाते, कारण ऑलरेडी ती शिजलेली असते, त्याच्यामुळे दुसऱ्या बाजूने तिला जास्त शिजवायची गरज नाही, लगेच तो होऊन जाते. आणि बघा दुसऱ्या बाजूने पण ही छान झालेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण सगळ्या आंबोळ्या तयार करून घेऊ. दोन्ही पण बाजूने बघा रंग मस्त आलेला आहे आंबोळीला. आणि ह्या आंबोळ्या तयार करून झाल्या की तुमच्याकडे जर अशा पद्धतीची लाकडाची जाळी असेल ना, तर त्या जाळीवरती टाकून द्यायच्या, म्हणजे काय होतं ते थंड्या होतात आणि त्याला घाम वगैरे सुटत नाही. तुम्ही बघू शकता अगदी पटापट ह्या आंबोळ्या तयार होतात. बघा छान मस्त. आणि आंबोळीचा रंग बघा किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या आंबोळीला. आणि हे बघा छान मस्त असे. सो तुम्ही ही आंबोळी जी आहे ती नक्की ट्राय करा, खूप चांगली रेसिपी आहे आणि अगदी हेल्दी आहे. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.